Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कार्यक्रमात किंवा लग्न समारंभात नेसता येतील अशा आकर्षक बांधणी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, जरी सिल्क बांधणी साडी. रेशीम कापड आणि बांधणी कलात्मकतेचे मिश्रण बांधणी रेशीम साड्यांना शोभा आणि आकर्षणाचा एक आभा देते. ही नेव्ही ब्ल्यू कलरची गोल्डन बांधणी साडी कार्यक्रमांसाठी परफेक्ट आहे. संपूर्ण साडीवर बांधणी डिझाईन असून साडीच्या काठावर फुलांचे जरीवर्क पाहायला मिळते. या सुंदर साडीमध्ये पोपटी, लाल, ऑरेंज, मरून, हिरवा, जांभळा असे कलर्स देखील अवेलेबल आहेत. या साडीची किंमत 1290 रुपये आहे. कमी किमतीतील ही जरीची बांधणी साडी तुम्ही लग्न समारंभाकरिता नक्कीच विकत घेऊ शकता. नंबर 2, प्रिंटेड जॉर्जेट बांधणी साडी. सध्या अशा डिझायनर वर्कच्या ड्युअल कलर कॉम्बिनेशनच्या डिझायनर बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी तुम्हाला आधुनिक लुक आणि एथनिक स्टाईल देऊ शकते. या साडीवर सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. या साडीसोबत 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीसही मिळतो. पार्टीवेअरसाठी, फेस्टिवलसाठी ही साडी सुंदर आहे. या साडीमध्ये सुंदर कलर कॉम्बिनेशनही पाहायला मिळते. या साडीमध्ये 5 ते 6 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत 2000 रुपये आहे. नंबर 3, बनारसी बांधणी साडी. सध्या अशा नायलॉन बनारसी भरजरी वर्कच्या मीनाकारी बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. डार्क ग्रीन रंगातील या साडीवर सुंदर जरीचे डिटेलिंग वर्क पाहायला मिळते. डार्क ग्रीन व्यतिरिक्त pink, purple, red, teal blue हे 4 कलर ऑप्शन्स देखील यामध्ये अवेलेबल आहेत. या साड्या नेसल्यानंतर तुम्ही रिच आणि रॉयल दिसाल. या साडीची किंमत फक्त 985 रुपये आहे. नंबर 4, शिफॉन बांधणी साडी. सध्या अशा गोटापट्टी वर्कच्या साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. प्युअर शिफॉन फॅब्रिकच्या साडीवर गोटापट्टी वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच सुंदर वाटतात. मल्टी कलरमध्ये या साड्या असल्याने अधिकच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या डिझाईनची बांधणी साडी घ्यायची असेल तर हा बांधणीचा नवीन पॅटर्न नेहमीपेक्षा तुम्हाला युनिक आणि ट्रेंडी लुक देईल. या साड्या सॉफ्ट असून लाईट वेट आहेत. या साडीची किंमत 1395 रुपये आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला व्हिजिट देऊन तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.